नमस्ते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, देवाची आळंदी, पुणे आयोजित षष्ठ राज्यस्तरीय ऑनलाईन संस्कृत श्लोक शुद्ध उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेमध्ये पंचम गटातून मी सौ स्मिता क्षीरसागर गुरव सहभागी झालेले आहे. माझे शिक्षण एम कॉम झालेले आहे. पंडित जगन्नाथ यांनी रचलेल्या श्री गंगालहरी या स्तोत्रातील श्लोक क्रमांक बावीस आणि तेवीसचा समावेश मी आज या स्पर्धेमध्ये करत आहे. श्लोक क्रमांक बावीस. नगेभ्यो यान्तीनां कथय तटिनीनां कतमया पुराणां संहर्तुः सुरधुनिकपोर्दोधिरुरुहे कया वा श्रीभर्तुः पदकमलमक्षालिसलिलैस्तुलालेशो यस्यां तव जननि दीयेत कविभिः. पंडित जगन्नाथ गंगामातेचं वर्णन या श्लोकामध्ये असं करतात की ती प्रत्यक्ष शंकराच्या मस्तकी धारण आहे, ती भगवान विष्णूंचे चरणकमल धुते. त्यामुळे ते तिलाच प्रश्न विचारतात की हे गंगामाते, पर्वतरांगांमधून उत्पन्न झालेली या पृथ्वीतलावर अशी कोणती नदी आहे बरे की जिला शंकरांनी आपल्या मस्तकी धारण केलं आहे किंवा श्री विष्णूंचे ती चरणकमल धुते? तर अशी कोणतीच नदी नाही आहे. त्यामुळं कवी, इतर कोणतेही कवी तुझी तुलना इतर कोणत्याही नद्यांशी करू शकत नाहीत. ह्या दोन्ही गोष्टी, या दोन्ही वैशिष्ट्ये धारण करणारी हे गंगामाते, तू एकमेव नदी या पृथ्वीतलावर आहेस. पुढचा श्लोक आहे तेविसावा. विधत्तान्निशङ्कं निरवधि समाधिं विधिरहो सुखं शेषे शेतां हरिरविरतं नृत्यतु हरः कृतं प्रायश्चित्तैरलमथ तपोदानैर्यजनैः सवित्री कामानां यदि जगति जागर्ति जननी. पंडितराज पुढं असं म्हणतात की ब्रह्मदेवा, तू आता समाधी अवस्थेत जाण्यास काहीच हरकत नाही आहे. भगवान विष्णूंना ते असं सांगतात की हे विष्णुदेवा, तुम्ही आता शेषशाही निद्रा धारण करावी. भगवान शंकरांना सुद्धा आता ते विनंती करतात की हे भगवान शंकरा, आपणही आता आपल्या नृत्यामध्ये रममाण व्हावं. सर्व जगताचं कल्याण करणारी गंगा नदी आता या पृथ्वीवर अवतीर्ण आहे. मानवजातीला सुद्धा ते असं सांगतात की कर्मकांड करणं, यज्ञ, तप, दान अशी कर्मकांड करणं आता काही फार आवश्यक आहे असं नाही. ते थांबवलं तरी चालण्यासारखं आहे, कारण पृथ्वीतलावर मनुष्य प्राण्यांच्या कामना पूर्ण करणारी गंगा नदी ही आता जागृत अवस्थेत आहे. गंगा नदीचं महात्म्य इतकं आहे की त्रिदेवांनासुद्धा त्यांची कर्म करायला ती मोकळीक दे देते. इतकी ती पुण्यदायी आणि लोकांना स्वर्गलोकी देणारी, त्यांची पापं नष्ट करणारी अशी ही गंगा नदी आहे. तिचं स्तोत्र जगन्नाथांनी गंगालहरीमध्ये विशद केलेलं आहे.